हाय फ्रेंड, नमस्कार बघा सगळ्यांना. आज लय वाईट घडत होतं बघा.
आयो आई मामा आयो अम्मा अम्मा काय काय आयो अम्मा आयो अम्मा काय काय
ए चल इकडे, हं. ए इकडे दादा. बघा बघा ह्या शेळ्या बांधण्याच्या नादात, ह्या शेळ्यांच्या नादात पोरगं कार गाडीच्या आडवं गेलं. ओ हम्म चला हम्माकडे जायचं आहे आणि हम्माकडे जायचं आहे. चल ये दादा, चल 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 दादा चल.
आयो
बाबा हे पोरगं गेलं कार गाडीच्या आडवं.
आयो
मला तर चालायला सुद्धा येईना, माझा पाक शेळ्या तिथं सोडलं आणि पळ पळ मला पळायला सुद्धा अवसान राहिलं नाही, इतकं पळत पळत आले. दम भरला बघा माझा सगळा. त्या प त्या बाबानं बरं की जागच्या जागेला ब्रेक लावला, थांबला. ही पोरगं हिकून इकडं हिकून इकडं त्या रोडनी पळायला लागले बघा. बघा हे शे एक एक दिवशी अशी धांदल उडते ना शेळ्या, बघावं का ह्यांना बघावं असं होतं. या अशी अवस्था झाली ती, पळापळी लय पळा झाले. कुठनं तो का तिथनं पळत आले मी. मी म्हणलं होतं ह्यांना घरी बसा बरं का, मी शेळ्या बांधून आले. म्हणजे एक शेळी बांधली ना, बाकीची कुठं जात नाही ती. मग परत ह्यांना दोघांना न्यायला यावं लागतं या, कारण आज कोणच नाही, दीदी बी नाही ह्यांनी बी नाही तर आलं अजून. बघा की किती टाईम झाला त्यांची वाट बघण्यात, एवढा टाईम झाला तरीसुद्धा आली नाही ती. आता दररोज लवकर सोडते, आज पाच वाजले तरी दीदीचा काही पत्ता नाही.
आयो
पाच साडेपाच वाजले ते बघा, साडेपाच तरीसुद्धा त्यांचा पत्ता नाही. मग अजून किती वेळ शेरडाला थांबवायचं? माझ्या पायात तरी सगळी पाकी एनर्जी निघून गेली. कारगाडीच्या पोरगं आडवं गेलं म्हणून. एक तर पहिले आपली तशी अवस्था झाली होती आणि आता अजून असं म्हणलं किती टेन्शन आलं तुम्हाला काय सांगू नका. बघा ह्याचा सँडल कसा काढला या. हा असं सँडल काढते की? थांब की दादा पुरा.
आयो
हा तुझा बसू होय, थांब बाबा. हा इतका दम भरलाय म्हणतो पळून पळून माझा.
आयो आयो आयो
हां तुझा बी निघलाय, थांब जरा. तुझा बी कसं काय निघलाय? लय दम भरलेला माझा, काय सांगायचं तुम्हाला. ए थांब जरा बाळा, शरीरातनं पाक एनर्जीच गेली निघून. आता काय होतंय आणि काय नाही, बाबा थांबवतोय का नाही, तसंच पळवितोय गाडी कार गाडी. असं टेन्शन येऊनच डोकं हँगच झालं. हे पोरग थांब तिथं जाग्याला म्हणलं तरी बी थांबाय तयार नाही बघा. हो ते कारगाडीवाल्या बाबानं जागच्या जाग्याला थांबवलं म्हणून बरं झालं, देवच म्हणायचं बरं. नाही तर आज काय नाही, आज लय दुर्घटना घडत होती ग बाय. लय अवस्था बेकार झाली बघा, काय करावं आणि काय नाही. बघा हे आमचं दररोजचं रिअल लाईफ असलं काय म्हणायचं की काय म्हणते की दररोज मृत्यूशी झुंज देत जगावं लागतं बघा. काय करायचं सांगा ह्या शेळ्यांसाठी. हे बघा आता कुठं चाललाय बघा शेळ्यांकडं. हां आता त्या दगडात तर कसा चाललाय बघा तो.
कुठं चालले बाया? आंबा खायला लागले, राहू दे की मग. बघा ही पोरग पळत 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 कारगाडीच्या आडवं गेलो का अजून सुद्धा माझं अंग लट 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 पाय करायला लागले. तर हो. किती वेळ झालं तरी लट लट करायला लागलं शरीर. कारण आधी तसे आपलं एकतर मुलगा वारला आणि त्यात अजून असं काय होतं आणि काय नाही ह्या विचारानं टेन्शन लगेच हे होतंय बघा. बघा तसं झालं कोणाच्या तर बाबतीत तसं झालं असेल बघा, कशी अवस्था होते बघा. पाक सगळं शरीरातनं एनर्जी गेल्याने होते पाकच. हो. बघा कसे ओ हां हा होय राहू दे, खायला लागले बाय, खाऊ दे खाऊ दे. अगो बाय <laughs> पडलं माझा राजा. दादा कसं नाचतंय दादा? अगो बाय दादा हो अगो बाय अगो बाय. मग अजून ह्यांना दोन वर्ष पण झालं नाही त्या, तेव्हा ते कसं नाचते. अगो बाय अगो बाय अगो बाय. विठ्ठल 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 गाणं लागले ना, विठ्ठल विठ्ठल लागले दादा. विठ्ठल विठ्ठल कसं करायचं? विठ्ठल विठ्ठल कसं करायचं बाप्पू? ए बाया पड चाल पड चाल पड चाल. बघा कशा एवढूशीच आहे ती बरं का, कशा डगरीवरनं बघा कशी करते ती, पळते ती. हो विठ्ठल विठ्ठल म्हणतात दादा. विठ्ठल विठ्ठल कसं करायचं बाय बाया? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. <laughs> बघा त्यांना किती आनंद होतोय बाहेर रानात आल्यावर. नका जाऊ तिकडं. बघा कशी निघाले ते. पण माझ्या शरीरातली पाक एनर्जी गेलती बाई. पोराला काहीतरी होते काय की होते काय की डोक्यातून जाई नाही माझ्या. काय झालं असतं म्हणजे काय करायचं होतं. आणि सारखं वाहनं राहते ती बघा गा रोडला. चला तर मग बाय, इकडे या.